गोष्ट आहे. आपल्या सोलापुरात 50 एक पोरं एकत्र आले, घोडे आणले, नवरदेवाचा ड्रेस घातला आणि निघाले. पण कुठं? तर जिल्हाधिकारी कार्यालयात. कारण ही वरात नव्हती, हा होता मोर्चा. आणि त्या पोरांची मागणी होती की आम्हाला लग्नाला पोरगी पाहिजे. आता लेटेस्ट बातमी सांगतो. मुंबईतल्या मिथिलेश यादव नावाच्या ट्रॅव्हल ब्लॉगरनं बेलारूस मधल्या मुलीशी लग्न केलं. त्यांना बाळही झालं आणि मिथिलेशला बेलारूस गव्हर्नमेंटनं 1,28,000 रुपये दिले. आकडा नीट ऐका, 1,28,000 रुपये. एवढं ऐकून लग्न थटलेल्या पोरांच्या डोळ्यात स्वप्न उभे राहिले असते. बेलारूसची बायको, गोरगोमट बाळ, फॉरेनची सून केल्या असं सांगत गावात मिरवणारी आई, वर त्यांच्या सरकारकडून पैसे, सगळं कसं छान छान. आता हे स्वप्न पूर्ण होऊ शकतंय का? तर शेठ 100% होऊ शकतं. तुमचं थटलेलं लग्न जमवायला नवा पर्याय बेलारूस नावाचा देश. तुमचा पहिला प्रश्न असेल, कसं जमवायचं? जरा थांबा, त्याआधी बेलारूस कुठे आहे हे तर माहिती असू द्या. बेलारूस आहे तिकडे युरोपात. त्यांच्या एका बाजूला आहे रशिया आणि दुसऱ्या बाजूला युक्रेन. लोकसंख्या बघा, 1 कोटीच्या आसपास. इथली लोक जास्त करून रशियन भाषा बोलतात. मुद्दाम सांगून ठेवलं, कारण गोव्यात कामाला येतं त्यापेक्षा जास्त रशियन माहिती असलेलं बरं. हे बेलारूस फेमस कशासाठी आहे? तर बटाटे, ट्रॅक्टर, मोठमोठी जंगल आणि मुली. पण सुंदर पोरी अमेरिकेत आहेत, जर्मनीत आहेत, लॅटिन अमेरिकन म्हटलं तर विषयच आहे. मग तरी बायको हुडकायला बेलारूसलाच का जायचं? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे बेलारूस मधला ट्रेंड. तिकडच्या पोरींना फॉरेनर पोरांचं लय आकर्षण आहे. सेम पुण्यातल्या सदाशिव पेठ आणि कोथरूड सारखंच. एकट्या 2018 मध्येच तिथं 5000 लग्न फॉरेनर सोबत झाली. लॉकडाऊन उठल्यावर तर हा ट्रेंड आणखीनच वाढला. त्यामुळे हिरव्या निळ्या डोळ्यांच्या सुंदर बेलारुसियन पोरींची लग्नाच्या मार्केटमधली डिमांड वाढली. इंटरनॅशनल मॅट्रिमोनियल साईट्सवर टॉप सर्च मध्ये बेलारुसियन गर्ल्स हे नाव दिसायला लागलं आणि जागतिक सिंगल मित्रमंडळाला आशेचा किरण दिसला. पण तिकडं हा असला ट्रेंड आहे कारण बेलारूसमध्ये पोरींची संख्या पोरांपेक्षा जास्त आहे. वर त्यांची लोकसंख्या कमी असल्यानं त्यांचं सरकार लोकसंख्या वाढावी म्हणून प्रोत्साहनही देतं. एवढं एकच कारण आहे का? तर नाही. आणखी एक मोठा विषय आहे, तो म्हणजे पैसे. आता मिथिलेशच उदाहरण देतो. हा गडी बेलारूसला एका पार्टीमध्ये लिझाला भेटला. तिला इंग्लिश येत नव्हतं आणि याला रशियन. पण दोघं ट्रान्सलेटरच्या मदतीनं बोलत राहिले. बोलता बोलता प्रेम झालं आणि लग्नही. लग्नानंतर लिझाच्या वडिलांनी त्याला कोटभर रुपयाचं घर ऍज अ गिफ्ट म्हणून दिलं. पण खरा विषय झाला मिथिलेश आणि लिझाला लेकरू झालं. बाळ जन्माला आल्यानंतर तिथल्या सरकारनं मिथिलेशच्या अकाउंटवर 4000 रुबल्स म्हणजे आपल्याकडचे 1,28,000 ट्रान्सफर केले. पुढची 3 वर्ष मिथिलेशच्या अकाउंटवर दर महिन्याला 18,000 रुपये पण येणार. थोडक्यात पहिली 3 वर्ष बाळाचा सगळा खर्च करणार बेलारूसचं सरकार. सासरा न मागता घर देतोय, सरकार पैसे देते, रुबल्स मध्ये कमाई होते, बायको जीव लावते, अजून काय पाहिजे एका सिंगल जीवाला?
आरएसच्या जागी वोडका प्यायला मिळणार अशी आशा घेऊन तयारी करायला घ्याल खरं, पण एवढं सोपं असतं तर आमच्या गावात किमान चार फॉरेनच्या पाटलिणी दिसल्या असत्या. आता बेलारूसमध्ये लग्न करायचे नियम पण आहे. इथं लग्नासाठी पोरगा पोरगी दोघं पण 18 वर्ष पूर्ण पाहिजेत. जर तुम्ही फॉरेनर असलात तर तुमचा पासपोर्ट, विजा हवा आणि आधी लग्न न झाल्याचं सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असला तर त्याचं सर्टिफिकेट तिथल्या भाषेत बनवून घ्यावं लागणार. मग या सगळ्याची नोंदणी तिथल्या ऑफिसमध्ये करायची आणि एकदा का नोंदणी झाली की 90 दिवसाच्या आत लग्न करायचं. पत्रिका नाही, पंगत नाही, आहेराच्या साड्यांवरून राडा पडणार. निवांत मध्ये का आटपतंय. बरं, बेलारूसच्या पोराशी किंवा पोरीशी लग्न केल्यावर परमनंट सिटिझनशिप साठीही अप्लाय करता येते, हा बोनस. आता तुम्हाला वाटलं असेल यात अवघड काय आहे? यापेक्षा जास्त कुठे नाही, आपल्याकडं पोरीला नुसतं भेटायच्या स्टेज पर्यंत जायला करावे लागतात. पण भया, हे काय मराठवाड्यातून पुण्याला आलो आणि झालं असं नाही. पुण्याची मराठी शिकण्यापेक्षा रशियन शिकणं तसं सोपं आहे, पण इथं डायरेक्ट वेगळ्या देशात जावं लागतं. तिथं आपले विमल खाऊन लाल झालेले दात चालणार नाही, प्रेशर नाही आलं तरी गायछाप मिळणार नाही आणि निवांत बसून खायचं म्हणलं तर घर भाडं भरतानाच अकाउंट उदास होणार, एवढं फिक्स. डेअरिंग करून गेलो तरी लग्न होईल का नाही याची गॅरंटी कुठे? तिथं परत पोरगी पटवण्यापासून सुरुवात करा आणि पटलीच तर तिच्या घरच्यांना गोळ्यात घ्यायला मध्यस्थी आणायचे कुठून? आपल्याला बेलारूस जसं पोरींमुळे भारी वाटतंय तसंच पोरांना सांभाळायला मिळणाऱ्या पैशामुळे. पण त्याच्यासाठी नियम असा आहे की तुम्ही त्या लेकरासोबत बेलारूसमध्येच राहायला पाहिजे. तुम्ही देश सोडला की अकाउंटला येणारे पैसे बंद. पण हे सगळं गणित लव्ह मॅरेजचं झालं. आपल्याकडे लव्ह मॅरेजचं स्किल आणि नशीब असतं तर बेलारूसचा विचार करायचीच गरज नव्हती. त्यामुळे इकडंच अरेंज मॅरेज होईना तर बायको आणायला बेलारूसमध्ये जातो असं कुठल्या तोंडानं म्हणणार? बेलारूसच्या नागरिकाशी लग्न केल्यास फॉरेनर्सला जे फायदे मिळतात त्यातूनच गंडवायचे धंदे पण पुढे आले. म्हणजे ऑनलाईन स्थळ दाखवणार आणि प्रत्यक्षात कोण भेटणारच नाही, सेम एंजल प्रियासारखं. किंवा लग्नाच्या नावाखाली सही करून घेणार आणि चुना लावणार. या असल्या गोष्टींमुळे बेलारूसमध्ये फेक मॅरेजेस आणि डिवोर्सचा आकडाही लय मोठा आहे. त्यामुळे लाला, यात रिस्क आहे का? तर 100%. मोठमोठी लोक आपल्याला काय शिकवून गेली? इच्छा तिथं मार्ग. त्यामुळे भले बेलारूसमध्ये राहता नाही आलं तरी बायकोला घेऊन भारतात येता येईल की. आता ऑप्शन दिलाय म्हणजे माहिती द्यावी लागणार. भारतात स्पेशल मॅरेज ऍक्ट अंतर्गत परदेशी नागरिकांसोबत लग्न करता येतं, पण त्यानंतर लगेचच बायको किंवा नवऱ्याला भारताच्या नागरिकत्वासाठी अर्ज करता येत नाही. लग्नानंतर 7 वर्ष भारतात राहावं लागतंय, मग कुठं प्रोसेस सुरू होते आणि मग अधिकार मिळू शकतात. मिथिलेशनं रशियन येत नसताना बेलारूस मधल्या मुलीशी लग्न केलं. तर स्नेजाना नावाची बेलारूसची एक पोरगी ताजमहाल बघायला आली आणि ट्रॅव्हल एजन्सी चालवणाऱ्या सचिन नावाच्या आग्र्यातल्या पोरावर तिचं प्रेम जुळलं. मग या दोघांनी लग्न केलं. त्यामुळे मराठवाडा ते पुणे, पुणे ते बँगलोर, कोकण ते मुंबई एवढं लिमिटेड राहून चालत नसते. थटलेलं लग्न बेलारूसमध्ये जुळू शकतं. फक्त डेअरिंग पाहिजे आणि टॅलेंट पण. नाहीतर कितीही बायोडेटा फिरवा आणि नाव नोंदण्या करा, म्हणजे खायचं नाही, वाढायचंच काम करावं लागेल. त्यामुळे ट्राय मारायला हरकत नाही.
समजा जुळणी झाली नाहीच, तर साथीला तुम तो ठेरे परदेसी गायला अल्ताफ राजा आहेच की.
वा भाऊ वा, फार मस्त गेम आहे.
हा जंगली रमी आहे, खूप चांगला आणि खूप मोठ्या.